परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 19 July. चित्त प्राण वासनांच्या लयाने आत्मस्वरूप आकळते. आपल्याला चित्ताच्या चलनाचा अनुभव आहे. रात्री झोपेत देखील कोणाकोणाचे विचार चालू असतात. शास्त्रामध्ये श्वास म्हणजेच प्राण आणि वासना या चित्ताच्या चलनाला कारणीभूत असतात असे म्हटले आहे. कोणाच्याही विचारांचे तसेच विकारांचे सूक्ष्म अणू भोवताली वातावरणात प्रक्षेपित होऊन तिथे घनीभूत होऊन राहतात. त्या ठिकाणी गेल्यावर श्वसनातून शरीरात प्रवेश करतात. त्यांचा चित्तावर परिणाम होतो व त्यानुसार विचार वासना निर्माण होतात. प्रभू रामचंद्र वनवासात असताना विशिष्ट भागातून जात होते. त्यावेळी लक्ष्मणांच्या मनामध्ये विकल्प आला, आपण पत्नीला मागे सोडून आलो आहोत व रामचंद्र मात्र पत्नीसोबत आहेत. लक्ष्मण रामचंद्रांना म्हणाले की मला काही विचारायचे आहे. रामचंद्र म्हणाले, एवढा भाग ओलांडून पुढे गेलो की विचार. काही अंतर गेल्यावर सुयोग्य जागा पाहून प्रभू बसले व लक्ष्मणांना म्हणाले, आता विचार. लक्ष्मण म्हणाले, मी तिथे जे तुम्हाला विचारू शकलो असतो तसा विचारसुद्धा आता मी करू शकत नाही. पण त्यावेळी मनामध्ये तुमच्याविषयी विकल्प आला हे सत्य आहे. तेव्हा रामचंद्र म्हणाले, त्या भूमीत सुंद आणि उपसुंद या राक्षस बंधूंनी अनेक दुष्कृत्य केलेली आहेत. त्यांचा विपरीत संस्कार तेथील भूमीमध्ये अजूनही आहे. त्या वातावरणाचा प्रभाव तुझ्या चित्तावर झाला, त्यामुळे तुझ्या मनामध्ये त्यावेळी माझ्याविषयी विकल्प निर्माण झाला हे मी ओळखले होते. अशा प्रकारे चित्तावर वेगवेगळ्या वातावरणाचा परिणाम होत असतो. म्हणून तर पंढरपूर, आळंदी, पावस, सज्जनगड अशा तीर्थस्थानांच्या ठिकाणी गेलो असता तेथील मांगल्याच्या पावित्र्याच्या अणूंचा परिणाम होऊन चित्त सत्वगुणाने शांत होते. याउलट चित्रपटगृहात, नाट्यगृहाच्या ठिकाणी रजोगुणी अणूंचा परिणाम चित्तावर होऊन ते रजोगुणी झाल्याचे जाणवते. नदीकाठी हिरवळीवर, पर्वत शिखरे, डोंगरदऱ्या अशा निसर्गरम्य ठिकाणी एक वेगळेच वातावरण असते. बाहेरील वातावरणाबरोबरच जेव्हा एखादी विशिष्ट वासना, कामना चित्तामध्ये निर्माण होते तेव्हा प्राण व चित्ताच्या चलनाला ती कारण होते.
मनामध्ये विकार निर्माण झाल्यावर श्वासांची लय बदलते, चित्त अस्थिर होऊन जाते. याउलट श्वासाची लय शांत करता आली तर चित्तातील विकार नाहीसे व्हायला मदत होते. उत्तम ध्यानाच्या अवस्थेमध्ये श्वास संथ शांतपणे चालू असतात, क्वचित थोडे थांबतातही. अशावेळी चित्ताचाही लय होतो, वासना नाहीशा होतात. प्राण, चित्त आणि वासना या तिन्हींपैकी एकाचा जरी लय झाला तरी उर्वरित दोन्ही नाहीसे होऊन साधकाला आत्मस्थितीचा लाभ होतो. पूजा, भक्ती, भजन, नामस्मरण करत असताना तसेच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी दर्शन घेत असताना सात्विक भाव दाटून येतात. त्यामुळे वासना सहजतेने नाहीशा होतात, शमतात. त्याबरोबर चित्त शांत होते, त्याचा लय घडतो व प्राणही स्तब्ध होऊन जातात, त्याचाही लय घडतो. ध्यानासारखीच अवस्था लाभून साधक आत्मबोधाला प्राप्त होतो. कर्माच्या वेळी निष्काम वृत्ती ठेवून कुणी कर्तेपणाचा त्याग करेल तर त्याला वासना त्याग घडेल. अशावेळी चित्त व प्राणही स्तब्ध होतात. लक्षात ठेवावे की मार्ग, ध्यान, नाम, भक्ती, कर्म कोणताही असो, चित्त, प्राण, वासना यांचा लय झाला की साधकाला चित्स्वरूप आत्म्याची प्राप्ती होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.